बघा, 10 व्यक्तींना 16 दिवस काम केल्यानंतर 40,000 रुपये मिळतात, तर 20 दिवसांसाठी 60,000 रुपयामध्ये किती व्यक्ती काम करतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो लक्ष द्या, प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र असं, एम गुणिला डी भागीला डब्ल्यू पहिल्या राशीतील समोर बराबर एम गुणिला डी भागीला डब्ल्यू दुसऱ्या राशीतील. ओके, गणिताची मांडणी लक्षात घ्या. 10 गुणिला 16 भागीला 40,000 बराबर इथं 20 दिवसांसाठी 60,000 रुपयामध्ये किती व्यक्ती काम करतील असा प्रश्न. उदाहरणार्थ यक्स व्यक्ती काम करतील असं आपण गृहीत धरू. आता त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करून उत्तराप्रत पावलं टाका. 60,000चा गुणाकार या पदासोबत, 40,000चा गुणाकार या पदासोबत. लक्ष द्या, अर्थात 60,000 गुणिला 10 गुणिला 16 ही दोन्ही पद परस्परांना भागीला आहेत, म्हणून यक्स गुणिला 20 सोबत गुणिला 40,000. आता भागीला स्वरूपात मांडा दर्शवा. 4 शून्यासाठी 4 शून्य गायब. लेकरांनो लक्ष द्या. 10 1 10, 10 2 20, बे तिरी 6 आणि 4 चौक 16. अंशामध्ये 3 आणि 4 गुणिला स्वरूपात छेदस्थानी यक्स. आता अंशातील गुणाकार 12, छेदस्थानी यक्स. या पदांना आपण यक्सास 12 म्हणजे यक्सची किंमत 12 असं म्हणू शकतो. तर 20 दिवसांसाठी 60,000 रुपयामध्ये किती व्यक्ती काम करतील लेकरांनो? 12. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, काळकाम वेग ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.